जरांगेंच्या उपोषणास्थळी मयत सरपंच संतोष देशमुखांच्या पत्नीला आली चक्कर. जेवण न केल्यानं चक्कर आली, डॉक्टरांनी केलाय उपचार. मस्साजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंब आज अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी आलं होतं. यावेळी जरांगे यांची भेट घेतल्यानंतर संतोष देशमुख यांच्या पत्नी उपोषणात बसलेल्या महिलांमध्ये जाऊन बसलेल्या असताना अचानक त्यांना चक्कर आली. यावेळी आजूबाजूला उपस्थित असलेल्या महिलांनी तातडीनं डॉक्टराला बोलावून घेतलं व त्यांच्यावर उपचार करून त्यांना जेवण करायला सांगितलं. प्रतिनिधी Mustafa Pathan, news today twenty four, Jalna.
दादा त्यांची म्हणजे तब्येत आज खूप खालावली आहे. त्यांना म्हणजे बो- त्यांना बोलता सुद्धा येत नाहीये. आज त्या- आम्ही त्यांच्याकडे विनंती केली, ज्यावेळेस माझी आजी म्हणली मी इथून जाणार नाहीये, तुम्ही दोन घोट पाणी घ्या, त्यावेळेस त्यांनी कुठे एक घोट पाणी घेतले. पण ते आता सुद्धा सलाईनसाठी नाही म्हणतात. पण काय करायचं, जर आरक्षण भेटलं, जर आज ते लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज आम्ही दादाला काही होऊ नाही देणार. फक्त प- मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा, आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्या, कारण की दादाची तब्येत खूप बिघडत जाते.
दादांना पाणी सुद्धा तुम्ही पाजलेलं आहे. काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडे?
मुख्यमंत्री साहेबाकडे आमची एकच मागणी आहे की आज दादाच्या आमरण उपोषणाला चौथा दिवस होते. त्यांची तब्येत इकडे बघून म्हणजे खूप दुःख होतंय. त्यांची जी तब्येत झाली आहे, फक्त आताच उपमुख्य अं, म- मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाचं जे आमरण उपोषण आहे त्याच्यासाठी ज्यांनी ज्या आरक्षणासाठी मागण्या केल्या त्या लवकरात लवकर त्यांनी त्याच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे आणि त्यानंतरच दादा आरक्षण हे माग उपोषण माग घेतील. दादा आमच्याच कुटुंबाचा भाग नाहीये, तर ते आज पूर्ण maharashtraचा भाग आहे. दादा हे आम्हाला, आम्ही दादाला काही होऊ देणार नाही. माझे वडील तर गेलेत, आज आम्ही त्यांना वाचवू नाही शकलो, पण आज दादाला आम्ही काही होऊ देणार नाही. माझ्या वडिलांना आपण सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळवा आणि जे दादांच्या आरक्षणासाठी मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.